उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख माजी आमदार संजय कदम हे खेड शहरातील पूरग्रस्त नागरिक यांच्या समवेत आज तहसील कार्यालयात साखळी उपोषण करत मदतीसाठी दाद मागत होते यावेळी काव काव शिंदे सरकार खाव अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला यावेळी संजय राव म्हणाले की तेवीस सालापासून हे सरकार व्यापाऱ्यांना व पूरग्रस्त नागरिकांना फसवत आहे असे या फसवे सरकारचा आम्ही निषेध करतोय त्यावेळेला त्यांनी राज्य शासनावरतीही चांगलेच ताशेरे ओढले आम्हाला प्रशासनाने सांगितले होते की गणपती अगोदर व्यापाऱ्यांना नक्की मदत देऊ मात्र गणपती विसर्जन होऊनही नवरात्र आली तरीही हे सरकार अजूनही झोपलेले आहे त्यामुळे अशा सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही आज साखळी उपोषण करतोय यावेळी यांच्यासह अनेक व्यापारी उपस्थित होते ऑक्टोबर महात्मा गा, गांधी जयंती आज सर्वत्र संपूर्ण देशामध्ये आणि असं असताना देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी महात्मा गांधींनी सत्याग्रह केला आणि आज देश स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे राज्य आहेत जे शासन करत आहेत त्यांनी खेडमध्ये खेड शहरामध्ये पुराचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये भरलं त्याच्यामध्ये लहान मोठ्या व्यापाऱ्याचं प्रचंड नुकसान झालं दोन हजार तेवीस साली भरलेल्या पुराचे पंचनामे झाले त्यांना अजूनही मदत अनेक तिथल्या व्यापार मदत मिळाली नाही दोन हजार चोवीसचे पंचनामे झाले दोन हजार तेवीसचे न होऊन सुद्धा त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन त्या ठिकाणी पैसे देत नाही आम्ही आपत्ती व्यवस्थापनची बैठक सातत्यानं तहसीलदार प्रांत यांच्याकडनं मदतीच्या बाबतच्या त्या ठिकाणी सातत्यानं व्यापारी वर्ग या ठिकाणी येत असताना व्यापाऱ्यांना पूर्ण आश्वासनं दिली गेली आणि म्हणून गणपतीला पैसे देतो गणपती पूर्वी पैसे देतो आता दसरा आला आणि म्हणून आज संपूर्ण व्यापाऱ्यांना आज घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दोन ऑक्टोबर गांधीजींच्या दिवशी आज सगळे व्यापारी दोन हजार तेवीसच्या पूरग्रस्तांना मदत मिळाली आहे त्याच्या निषेधार्थ सरकारच्या निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयात साखळी उपोषण करून या ठिकाणी बसलेलं